नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्रोटीन भरपूर असलेला पॅनकेक. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी ते एक वाटी हिरवी मुगाची डाळ घेतलेली होती आणि छान ते तीन ते चार तास भिजून घेतलेली आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्याचबरोबर एक वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि त्यामध्ये मिक्स करण्यासाठी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर टोमॅटो घेतलेला आहे, कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं. तडका देण्यासाठी घेतलेला आहे मी राई, कढीपत्ता आणि जिरा. तर आपल्याला दही, रवा आणि ही डाळ मिक्सरला छान अशी दळून घ्यायची आहे. तर छानपैकी दळून घेऊया. तर अतिशय हेल्दी असा आपण नाश्ता बनवणार आहोत. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला रवा सुद्धा घालायचा आहे. तर हे दोन ते तीन बॅचमध्ये मी दळणार आहे. त्याचबरोबर दही, हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे याचबरोबर, आणि आलं सुद्धा घालायचं आहे. तर इथं बघू शकता सर्व साहित्य मिक्सरला घातलेलं आहे मी आणि छान असं आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं मी दळून घेतलेलं आहे. तर बाकीचं सुद्धा राहिलेली बॅच आपण दळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपलं सर्व मिश्रण दळून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला बारीक चॉप केलेला टोमॅटो घालायचा आहे. त्याचबरोबर बारीक चॉप केलेला कांदा घालायचा आहे. तर हा गरम गरम तडका यावर आपल्याला घालायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये काही जिन्नस घालायचे आहेत. तर यामध्ये घालणार आहोत आपण अर्धा चमच हळदी पावडर, एक चमच घालायची आहे चिली फ्लेक्स. तर तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ, अर्धा चमच घालत आहे धने जिरे पूड. कुरकुरीत पण कुरकुरीतपणा येण्यासाठी इथं घालत आहे मी दोन चमचे तांदळाचं पीठ आणि याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये एक कपभर पाणी घातलेलं आहे आणि बॅटर इथपर्यंत सैलसील करून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी. तर हे बॅटर मी पाणी न घालता दळून घेतलेलं होतं. तर यामध्ये एक कपभर पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. तर याच बॅटरचे आपण छान पॅनकेक बनवून घेऊया. तर आपण आता पॅनकेक बनवणार आहोत. तर मी नॉनस्टिकचा तव्यावर छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तर नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे आणि छान हे बॅटर घालून आपल्याला पसरून घ्यायचं आहे.
पसरून तर छान आपला असा पॅनकेक टाकून झालेला आहे आणि कडेनं आपण थोडंसं तेलसुद्धा सोडलेलं आहे. तर खरपूस असा आपण पॅनकेक भाजून घेऊया. एक साईड आपला पॅनकेक छान भाजलेला आहे, तर दुसरी साईडसुद्धा आपण खरपूस भाजून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही आपले दोन पॅनकेक तयार झालेले आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा पॅनकेक तयार करून घेऊया. तर इथं बघू शकता अतिशय खरपूस असा आपले पॅन पॅनकेक भाजलेला आहे. तर इथं बघू शकता अशाच पद्धतीनं मी सर्व पॅनकेक तयार केलेले आहेत. तर रेडी झालेले आहेत आपले पॅनकेक. तर रेडी झालेले आहेत आपले हेल्दी असे प्रोटीन भरपूर असलेले पॅनकेक. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेलायकनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.